आपला देश शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या घरात समाधान फुललं पाहिजे, त्यांचे अरिष्ट दूर झाले पाहिजे या भावनेनं राज्यात काम करीत आहोत. त्यामुळेच गेल्या दीड वर्षात वेगवेगळ्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना चव्वेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत केली. शेतकऱ्यांना चांगली मदत करता यावी यासाठी प्रसंगी निकषाच्या बाहेर निर्णय घेतले, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी इथं वसंत सहकारी साखर कारखान्याचे साखर पूजन व शेतकरी मेळावा मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास पालकमंत्री संजय राठोड, खासदार भावना गवळी, खासदार हेमंत पाटील, आमदार नामदेव ससाने, आमदार तानाजी मुटकुळे, भीमराव केराम, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार राजेंद्र नजरधने, विजय खडसे, प्रकाश पाटील देवसकर आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी शेतकऱ्यांना चांगली मदत करता यावी यासाठी निकषाच्या बाहेर जाऊन निर्णय घेतले. दोन हेक्टर मदतीची मर्यादा तीन हेक्टर केली. सततचा पाऊस नुकसान भरपाईच्या टप्प्यात आणला. केंद्र शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून वर्षाला सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. याच धर्तीवर राज्य शासनानं पुन्हा सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी पाच हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद केली. त्यातील एक हजार आठशे कोटी रुपयांचं वाटप देखील केलंय. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये सहाय्य मिळत आहे.
मोदी साहेबांनी सहा हजार रुपयाची जी योजना सुरू केली, नमो सन्मान शेतकरी योजना, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये टाकले आणि आता बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला आहे.
वेगवेगळ्या कारणानं शेतकऱ्यांच्या शेतपिकांचं नुकसान होते. अशा वेळी त्यांच्या पिकाला हक्काचं संरक्षण असणं गरजेचं आहे. यामुळेच या वर्षापासून पीक विमा योजना व्यापक प्रमाणात राबवत आहोत. शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून या योजनेत सहभागी होता येत आहे. विम्याची रक्कम शासनाच्या वतीनं भरली जाते. यावर्षी प्रथमच एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याचा निर्णय घेतला. त्यांचंही वाटप देखील सुरू आहे. पोफाळी येथील आठ वर्षांपासून बंद साखर कारखाना सुरू झाल्यानं सव्वीस हजार सभासद शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. शेतकऱ्यांसह परिसरातील तालुक्यांना निश्चितच त्याचा लाभ होणार आहे. राज्यातील शेतकरी आत्महत्या कमी करण्यासाठी टास्क फोर्स स्थापन केला. शेतकऱ्यांनी देखील खचून न जाता आधुनिक सेंद्रिय प्रयोगशील शेती केली पाहिजे, असंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
पीक विमा योजना जी आहे, अगोदर शेतकरी पीक विमा भरायचे, आता आपण शेतकऱ्यांचा पीक विमा आपण भरतो. आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के, संजय बरोबर आहे ना, अग्रिम पंच संजय राठोड, अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं. त्याला जोडधंदा असेल, मागेल त्याला शेततळ असेल, ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी, शेळी मांडे मेंढी वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अनेक आमूलाग्र बदल घडवले.
बांबू अतिशय चांगलं पीक आहे. मनरेगात बांबूचा समावेश केला, त्यासाठी हेक्टरी सात लाख रुपये दिले जातात. बांबू चांगला जोडधंदा असल्यानं परिसरात त्याचे क्लस्टर करता येईल का या दृष्टीनं प्रयत्न होणं गरजेचं आहे. पैनगंगा नदीवर मंजूर सहा बंधाऱ्याचं काम तातडीनं पूर्ण होण्यासाठी त्याची निविदा प्रक्रिया जलद गतीनं करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या. खासदार पाटील म्हणाले की पन्नास वर्षांपूर्वी वसंतराव नाईक यांनी परिसरातील शेतकऱ्यांसाठी साखर कारखाना सुरू केला. आज हा कारखाना सुरू होताना आनंद होत आहे. पैनगंगा नदीवर मुख्यमंत्री शिंदे यांनी सहा बंधारे मंजूर केले. या बंधाऱ्याचं काम लवकर होण्यासाठी निविदा प्रक्रिया गतीनं होणं आवश्यक आहे. बंधाऱ्यामुळे परिसरात पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्राला लाभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार ससाणे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते कृत्रिम अवयव वाटपाचं उद्घाटन, मुख्यमंत्री आपल्या दारी अंतर्गत मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या सौजन्यानं तयार करण्यात आलेल्या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं.